आणि हळुवारपणे बाहेर. शरीर एकदम स्थिर आहे. मंदिरामध्ये असलेल्या मूर्तीप्रमाणे आपल्या शरीराला स्थिर करा आणि मनाला ढिल्लं सोडा. चेहरा मोकळा सोडा. चेहऱ्याची प्रसन्नता वाढवत परत एक खोल श्वास आत आणि हळुवारपणे बाहेर. सगळे प्रयत्न सोडा. आत येणारा श्वास शरीराला ऊर्जा देत आहे. बाहेर जाणारा श्वास विश्राम देत आहे. श्वास म्हणजेच जीवन. कानावर पडत असलेल्या आवाजांकडे लक्ष द्या. लहान मुलांचा बोलण्याचा आवाज आहे. एक स्वर बासरीचा कानावर पडत आहे. प्रत्येक आवाजाचा स्वीकार करूया. परत एक खोल आणि दीर्घ श्वास आत आणि बाहेर. पूर्ण श्वास रिकामा करा. मनामध्ये सुरू असलेल्या विचारांकडे आपलं लक्ष घेऊन जा. विचार येतात, सुरू असतात आणि निघूनही जातात. त्या विचारांकडे लक्ष असू द्या. सकारात्मक विचार असू शकतात, नकारात्मक विचार असू शकतात. कोणताही विचार राहत नाही. प्रत्येक विचार निघून जातो. श्वासाबरोबर त्या सगळ्या विचारांना सोडून द्या. प्रत्येक बाहेर जाणाऱ्या श्वासासोबत शरीराबरोबरच मनालाही मोकळं सोडा.
ज्या काही भावना असतील त्या भावनांकडे लक्ष घेऊन जा. जरी भजन आपण बंद केलं असलं तर त्याचे स्पंदन अजूनही वातावरणामध्ये तसेच आहेत. आपल्या ह्या सुंदर जीवनाकरिता आपल्या आईवडिलांना, जीवनामध्ये असलेल्या आध्यात्मिक गुरूंना, ज्ञान मिळणाऱ्या त्या प्रत्येक घटकाला अंतःकरणातून धन्यवाद देऊयात. कृतज्ञता व्यक्त करूयात ह्या सुंदर जीवनाकरिता. पूज्य गुरुदेव म्हणतात, हे शरीर ईश्वराकडून मिळालेली भेट वस्तू आहे. शरीराचा सन्मान करूयात. खूप प्रयत्न न करता आपलं लक्ष आपल्या उजव्या तळपायाकडे घेऊन जाऊया. गुडघा, मांडी, नितंब आणि संपूर्ण उजवा पाय. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. डाव्या तळपायाकडे लक्ष न्या. गुडघा, मांडी, नितंब आणि संपूर्ण डावा पाय. परत एक खोल श्वास आत, बाहेर. जननेंद्रिय, ओटीपोट, पोट, नाभीचा भाग, छाती, उजवा खांदा, उजवा हात, डावा खांदा, डावा हात, गळा, चेहरा, डोके आणि संपूर्ण शरीर. परत एक खोल श्वास आत आणि विश्राम.
स्वतःला धन्यभागी महसूस करूयात. सगळ्या चिंता, समस्या पूज्य गुरुदेवांच्या चरणी समर्पित करूयात आणि पूर्ण विश्राम, संपूर्ण विश्राम. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. ॐ शांती शांती शांती. शरीर आणि परिसराच्या प्रती सजग होत परत एक श्वास आत आणि बाहेर. आणि संजय भैयाने सांगितल्याप्रमाणे चेहऱ्यावर खूप सुंदर असं हास्य ठेवत प्रसन्न चेहऱ्याने हळुवारपणे डोळे उघडू शकता. जय गुरुदेव.
धन्यवाद, धन्यवाद भैया.